दासगाव येथे भूमिपूजन सोहळा संपन्न. महाड तालुक्यातील दासगाव येथील अनेक वर्ष रखडलेले तलाव संवर्धनाचे काम अनेक वर्ष विकासाचे प्रतीक्षेत होते. माननीय नामदार श्री भरतशेठ गोगावले, रोजगार हमी, फलोत्पादन, खारभूमी विकास मंत्री यांच्या हस्ते दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळेस महाडचे तहसीलदार माननीय श्री महेश शितोळे, महाड पोलीस डिपार्टमेंट PI Shri Santosh Jadhav, सार्वजनिक बांधकाम विभागाचे तुकाराम सनाळकर, डेप्युटी इंजिनियर, शाखा अभियंता देवीदास महाजन, तसेच शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी, तमाम शिवसैनिक व ग्रामस्थ या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगड तकसाठी अमिताभ जाधव, महाड, रायगड.
एक चांगला तलाव या दासगावमध्ये होऊ घातलेला आहे. गेले अनेक वर्ष त्याच्याकडे कोणी पाहिलंच नव्हतं आणि मग आपल्या सरकारला आपले मुख्यमंत्री झाल्यानंतर या मागच्या निवडणुकीच्या अगोदर या तलावांना मान्यता दिली. त्याच्या कामाला आता आपण सुरुवात करतोय. एक चांगलं काम व्हावं ही आपल्या दासगाववासियांची इच्छा आहे आणि ते काम व्यवस्थित केल्यानंतर, ते पाहिल्यानंतर मग आपल्याला कळेल की त्यावेळेला काय लोक विरोध करत होते, त्या बदल्यामध्ये काम कसं झालं, काय झालं ते. तर मंडळी, तुम्हाला सकाळी त्या तलावाच्या पूर्ण गोल राऊंड मारता येईल जॉगिंग करायसाठी आणि एक चांगलं संध्याकाळी तुम्हाला त्या काठावरती फिरता येऊ शकतं, अशा प्रकारचं नियोजनबद्ध काम याचं आहे. त्यानंतर आपण दासगाव पासून पलीकडे गोट्यापर्यंत एक चांगला मोठा पूल इथून आपण रहदारीसाठी तुम्हाला करून देतोय. पलीकडे जायचं झालं तर गाड्या घेऊन एकतर <clears throat> तिकडून आंबेत मार्गे किंवा महाडवरनं असं वळसा घालून यावं लागायचं. त्याच्यानंतर हा पूल झाल्यानंतर तुम्हाला सगळ्या लोकांना पलीकडं सोयीरपण पण तुमचं वाढल आणि नातेवाईक पण वाढतील आणि म्हणून करता हा पूल एक तुम्हाला चांगल्या प्रकारचं इथलं काम केलं जाईल. म्हणजे असो, आता मंत्री म्हणून काम करत असताना एका मतदारसंघावरती अवलंबून राहून जाणार नाही आहे. आपल्याला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरायचं आहे आणि त्यावेळेला मग तुम्हाला कार्यकर्ते, पदाधिकारी, <clears throat> आपले अधिकारी वर्ग यांची जबाबदारी आहे की या ठिकाणी आपली जी काय कामं असतील ती तुम्ही लोकांनी पुढं वाटचाल करायची आहे. मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की या वेळेला <clears throat> दासगाववाल्यांनी किती तारीख दासगावमधून <clears throat> आपल्याला 590चा म्हणजे जवळजवळ 600 मतांचा लीड आपल्याला दिलेला आहे. त्याबद्दल तुमचा मी सगळ्यांचा आभारी आहे.